स्वामी, अ, नेमकं हे काय आहे?
हे चार खांब म्हणजे चार युगाचं प्रतीक आहे. हे सतयुग, हे त्रेतायुग, द्वापर युग आणि कलियुग. या युगात असत्याला आणि अधर्माला जागा नव्हती. हे युग धर्माच्या प्रकाशाने उजळून निघालं होतं. हे त्रेतायुग, इथे धर्माचा प्रकाश हळूहळू लोप पावायला सुरुवात झाली. हे द्वापार युग, इथे धर्माचा राज सुरू झाला. हे कलियुग, इथे अधर्माचं राज्य असणारे ठरलेलं आहे. कली ब्रह्मांडात वास करतो. कली जिथे जिथे जातो तिथे तिथे स्वतः प्रभाव टाकतो.